रवीपाटलांच्या जनकल्याण पदयात्रेचा दुसरा टप्पा बुधवारपासून, माजी सरपंच संजय गडदे यांची माहिती. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनकल्याण संवाद पदयात्रेचा पहिल्या टप्प्याला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर बुधवार दिनांक 21 ऑगस्टपासून पदयात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार असल्याची माहिती यात्रेचे संयोजक बाजचे माजी सरपंच संजय गडदे यांनी पत्रकार बैठकीत दिली. संजय गडदे म्हणाले की ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेचा पहिला टप्पा अफलातून यशस्वी झाला आहे. पहिल्या टप्प्यात भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी स्वतः 150 किलोमीटरहून अधिक पायी प्रवास केला. या पदयात्रेमुळे संपूर्ण तालुक्याचे वातावरण ढवळून निघाले. आता पश्चिम आणि उत्तर भागातून ही पदयात्रा जाणार आहे. दिनांक 21 ऑगस्ट रोजी जत तालुक्यातील सुप्रसिद्ध श्री लक्ष्मीदेवी खलाटी येथून दुसऱ्या टप्प्याचा प्रारंभ होणार आहे. जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बेळुंकी ते बाज असा पहिल्या दिवसाचा प्रवास आहे. बाज येथे पहिल्या दिवशी मुक्काम करण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी अंकले, डोरली, हिवरे, कुंभारी, तिसऱ्या दिवशी कोसारी, कासलिंगवाडी, वाळेखिंडी, चौथ्या दिवशी शेगाव, बनाळी, निगडी खुर्द, काराजनगी, कोळगिरी, पाचव्या दिवशी सुरडी ते गुड्डापूर सांगता समारंभ होणार आहे. जत तालुक्यातील जनता आणि कार्यकर्त्यांनी या पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन संजय गडदे यांनी केलेलं आहे. यावेळी भाजप विद्यार्थी सेनेचे SANGLI जिल्हा उपाध्यक्ष पिरकोळी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांच्या जनसंवाद पदयात्रेचा दुसरा टप्पा दिनांक 21/8/2022 पासून वार बुधवार सकाळी 9 वाजता मौजे खलाटी येथे मंदिर येथे श्रीफळ वाढवून करण्यात येणार आहे. तरी 21/8 रोजी सुरुवात खलाटी येथून होऊन जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बेळंकी मार्गे बाजला पहिला मुक्काम होईल. त्यानंतर 22/8/2024 रोजी सुरुवात अंकले, डोरली, हिवरे मार्गे कुंभारी येथे मुक्काम होऊन त्या दिवशी सांगता समारंभ होईल. तिसरा दिवशी 23/8/2024 रोजी सुरुवात सकाळी कोसारी, काशीलिंगवाडी, वाळेखिंडी येथे मुक्काम होऊन तिचा सांगता समारंभ होईल. चौथा दिवस 24/8/2024 रोजी सुरुवात शेगाव येथे होऊन बनाळी, काराजंगी, कोळगिरी होईल व 25/8/2024 रोजी सोरटी येथे सुरुवात होऊन गुड्डापूर येथे सांगता समारंभ होऊन माननीय निवडणूक प्रमुख भावी आमदार माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं गुड्डापूर येथे भव्य सांगता समारंभ होईल.
डॉक्टर जतच्या पश्चिम भागातील सर्व शेतकरी, महिला, बंधू भगिनी सर्वांनी महायुती सरकारने केलेल्या कामाचे माहिती मिळवणे किंवा भविष्यात येणाऱ्या अडचणीसाठी माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या दुसऱ्या टप्प्यातील जनसंवाद कल्याण यात्रेला मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं सर्वांना मी जाहीर आवाहन करतो आणि जास्तीत जास्त सर्व नागरिकांनी ह्यात सहभाग नोंदवावा असं मी सर्वांना जाहीर आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Jat.